जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील दिनांक 31 मार्च 2019चे कांद्याचे बाजारभाव पाहूयात. सुरुवातीला जुन्नर आळेफाटा आवक आहे 5844 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. कराडचा हलवा कांदा आवक आहे 501 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. पुणेचा लोकल कांदा आवक आहे 17,273 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे 9 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. पुणे मांजरी लोकल कांदा आवक आहे 51 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. पुणे मुशी लोकल कांदा आवक आहे 403 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. अकोले उन्हाळी कांदा आवक आहे 2682 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 875 रुपये. संगमनेर उन्हाळी कांदा आवक आहे 14,053 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 925 रुपये. राहता उन्हाळी कांदा आवक आहे 2068 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 850 रुपये. कोल्हापूर. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत.